देशी गुंतवणूकदारांनी चालू आर्थिक वर्षात शेअर बाजाराला भरघोस इंधन पुरवलं. शेअर बाजारात आयपीओच्या माध्यमातून असो वा थेट शेअर बाजारात शेअर्समध्ये गुंतवणूक करून बाजाराला विक्रमी पातळीवर नेऊन ठेवलं. मात्र आता रशिया युक्रेनमधील युद्ध किंवा एकूणच जागतिक पातळीवरील मोठ्या देशांच्या शेअर बाजारातील परिस्थिती बघता आयपीओच्या माध्यमातून आपल्या देशातील शेअर बाजारात पैसा गुंतवलेल्या गुंतवणूकदारांची स्थिती प्रत्यक्ष युद्धात अडकलेल्या सैनिकांसारखी झालीय. ही कोंडी नक्की आहे तरी काय, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग. गेल्या वर्षात शेअर बाजारासह नवखे आणि सरावलेले गुंतवणूकदारही जोशात होते. जानेवारीपासून नोव्हेंबरच्या मध्यापर्यंत सेन्सेक्सनं दहा हजार अंशांहून अधिक कमाई केली. जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये सेन्सेक्सनं सत्तेचाळीस हजार सातशे एक्कावन्न अंशांनी सुरुवात केली होती, तर ऑक्टोबर महिन्यात बासष्ट हजार दोनशे पंचेचाळीस अंश त्रेचाळीस अंशांची ऐतिहासिक सर्वोच्च पातळीला स्पर्श केला. करोनामुळं अर्थचक्रावर प्रतिकूल परिणाम झाल्यानं अनेकांनी चालू वर्षात एक अंकी रिटर्नची भविष्यवाणी केली होती. मात्र सर्व अंदाज चुकीचे ठरवत सेन्सेक्सनं सुमारे तेवीस टक्क्यांहून अधिक रिटर्न दिलाय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राथमिक बाजारात आयपीओच्या माध्यमातून कंपन्यांनी चालू वर्षात शंभरहून अधिक लहान मोठ्या कंपन्यांनी एक लाख कोटी रुपयांहून अधिक भांडवल उभारलं. चालू आर्थिक वर्षात आयपीओ आणणाऱ्या कंपन्यांमध्ये मुख्यतः तंत्रज्ञानावर आधारित कंपन्यांचा समावेश आहे. काही कंपन्यांनी गुंतवणूकदारांच्या मालमत्ते.
Sample complete. Ready to continue?